Hello friends, hello friends, hello YouTube family, कशा आहात तुम्ही? तर सर्वांना सर्वांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आज मी एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ असा आहे की माझ्या मिस्टरांना ऑफिसमधून खूप सारे गिफ्ट्स भेटलेले आहेत दिवाळीच्या निमित्ताने. तर मी तुम्हाला ते सर्व गिफ्ट्स दाखवणार आहे एक एक करून. बघूयात आता आपण गिफ्ट्स बघूयात. हे बघा, त्यांच्या कंपनीकडून इतके छान दिवे मिळालेले आहेत. ते मला दिवे तुम्हाला दाखवायचे होते आणि खूप छान गिफ्ट्स पण दिलेले आहेत. आम्ही ज्या दिवशी गिफ्ट्स मिळाले त्या दिवशी सर्व ओपनिंग केलं होतं. तर याच्यामध्ये पण अजून दोन सुंदर सुंदर दिवे आहेत, जे मला पण हे दिवे पण मला खूप आवडलेले आहेत. आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स दिलेले आहेत बघा, काजू बदाम म्हणून. किंवा मला ड्रायफ्रूट्सपेक्षा ना ह्या भरण्या खूप आवडलेल्या आहेत, कारण मी याच्यामध्ये आता जिरे मोहरी सर्व याच्यामध्ये मी ॲड करणार आहे सगळे ड्रायफ्रूट्स. छोटे छोटे चॉकलेट्स, चॉकलेट आम्ही एक दोन ट्राय केले, पण सगळ्यात मेन म्हणजे एक नाही, दोन नाही, तीन नाही, म्हणजे यांच्या कंपनीने प्रत्यक्षात चार चार चॉकलेट दिलेले आहेत. मला हे चॉकलेट खूप आवडलेले आहेत, पण मी अजून पण याला ओपनिंग ओपन नाही केलेलं, अजून ट्राय नाही केलेलं. खूप छान गिफ्ट दिले तुमच्या कंपनीनं साहेब, मला मला आवडले. असं गिफ्ट कोणी देत नाही. <laughs> आणि याच्याबरोबरच हे हेडफोन पण दिलेले आहेत. हे बघा, हे हेडफोन जे आपण मोबाईलला लॅपटॉपमध्ये वगैरे कनेक्ट करू शकतो. आणि हे सांगते, आणि हे उडी स्वेटर, है ना, उडी स्वेटर आहे. स्वेटर पण खूप छान आहे, एकदम खूप मस्त दिलं स्वेटर. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, या प्रकारे स्वेटर. हे सर्व दिवाळीला गिफ्ट भेटलेले आहेत आणि एक महिन्या अगोदर पण कंपनीनं असंच त्यांना गिफ्ट दिलं होतं. हे पण उडीच आहे. याचा कलर ग्रे कलर आहे, ग्रे ब्लॅकमधून, आणि याचा ब्ल्यू कलरमध्ये, नेव्ही ब्ल्यू येते ना कलर, नेव्ही ब्ल्यूमध्ये आहे. याच्यात मेन खासियत काय माहिती आहे, झालं असं की प्रत्येक वेळा जर दिवाळीला गिफ्ट भेटेल तर एखादीच वस्तू भेटते, पण याच्यामध्ये असंख्य वस्तू भेटले. म्हणजे म्हणजे स्वीट पण आहे, ड्रायफ्रूट्स पण आहेत, पुन्हा हे दोन दिवे पण आहेत अशा प्रकारे, आणि ह्या ह्या पंती पण आहेत, आणि सगळ्यात स्पेशल हे चॉकलेट आहेत. तर thank you, आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Deepavali, bye bye.